डोंबिवली येथील पेंढारकर महाविद्यालयातील बोगस व्यवस्थापनाविरोधात कर्मचाऱ्यांनी केलेले साखळी उपोषण अखेर शिक्षण मंत्र्यांच्या आश्वासनानंतर समाप्त झाले आहे. डोंबिवली येथील के व्ही पेंढारकर महाविद्यालयाचे व्यवस्थापन मंडळ हे बेकायदेशीर स्वयंघोषित असल्याचा अहवाल मार्च दोन हजार पंधरामध्ये मुंबई विद्यापीठाने दिला असून हे व्यवस्थापन बरखास्त करून महाविद्यालयावर प्रशासक नेमावा अशी प्रमुख मागणीसाठी आणि महाविद्यालयातील सर्व व्यवस्थित कर्मचाऱ्यांना या बोगस व्यवस्थापनाच्या जाचातून मुक्त करण्यासाठी तेरा फेब्रुवारी दोन हजार सतरापासून महाविद्यालयासमोर कर्मचाऱ्यांनी साखळी उपोषण लावले होते. सदर उपोषणाला सत्तावीस गावं संघर्ष समिती, विविध राजकीय पक्ष, सामाजिक संस्था यांनी पाठिंबाही दिला होता. चोवीस मार्च चाळीसाव्या दिवशी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दखल घेऊन महाविद्यालयावर प्रशासक नियुक्त करण्याचे ठोस आश्वासन दिले आहे.
आता त्यांनी आम्हाला सांगितलं की ते चौकशी बसवणार आहेत, त्यांनी आम्हाला तसं म्हटलेलं आहे, परंतु आम्ही पण आमच्या पद्धतीने फॉलोअप चालूच ठेवत आहोत, कारण मुळामध्ये विद्यापीठाच्या आम्ही मागे लागलोय, कारण विद्यापीठाने मुळात कारवाई केली नाही हा सगळ्यात पहिला याच्यामधला दोष आहे, म्हणून आम्ही विद्यापीठाच्या मागे आहोत. शिक्षण मंत्र्यांपर्यंत आमचं निवेदन पोहोचलंय, त्यांनी आश्वासन दिलंय, परंतु आम्ही आमचे प्रयत्न चालूच ठेवणार आहे, कारण विद्यापीठाने कारवाई करणं जास्त गरजेचं आहे.
दरम्यान अकरा वाजता हे उपोषण मागे घेण्यात आले. मात्र फक्त आश्वासन नको आहे, कृती झाली पाहिजे, अन्यथा ह्या अनुदानित कर्मचाऱ्यांसाठी मनसे आपल्या स्टाईलप्रमाणे अनोखे आंदोलन करणार आहे, असे मनोज घरत शहर प्रमुख यांनी सांगितले आहे.
इतर कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा त्रास होतोय. पेंढारकर महाविद्यालय हे डोंबिवलीचं नाक आहे आणि अशी संस्था असताना सुद्धा केवळ एका व्यक्तीमुळे ही संस्था डबघाईला आलेली आहे. आमच्याकडे सगळे पुरावे आहेत, त्या उपोषणकर्त्यांकडे सगळे पुरावे आहेत की जे चेअरमन म्हणून बसलेले आहेत ते इल्लीगल पद्धतीने हे तिकडे त्या पदावरती बसलेले आहेत. त्यामुळे शिक्षण मंत्र्यांनी जरी परवाच्या दिवशी आश्वासन दिलं असलं आणि त्यामुळे आज उपोषणकर्त्यांनी उपोषण जरी सोडलेलं असलं तरी नेहमीप्रमाणे हे आश्वासनाचं गाजर असू नये आणि जर तसं आढळून आलं तर मनसे या उपोषणकर्त्यांबरोबर पहिल्या दिवसापासून आहे. मनसे मनसे स्टाईलने आंदोलन करणार आणि त्यांना न्याय मिळवून देणार आणि प्रभाकर देसाई यांना पेंढारकर महाविद्यालयातून या डीएसपीएम जे आहे त्या संस्थेतून बाहेर घालवणार म्हणजे घालवणार.
Gautam Wagh, S B N Marathi, Ulhasnagar.